मित्रांनो, आज इथं जे तुम्हाला सर्व बसलेले जे विद्यार्थी दिसत आहेत, हे महाराष्ट्राचे Topper's आहेत. कोणी या राज्याचा पहिला रँकर आहे, कोणी दुसरा आहे, कोणी तिसरा आहे. हे सर्व विद्यार्थी यांनी आपल्याला जे एंट्रन्स एक्झाम आहे या क्रॅक करून त्या ठिकाणी PhD साठी नामांकित त्या ठिकाणी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट्समध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्यांचा त्या ठिकाणी संशोधनावरती त्यांचा जो प्रेम आहे, त्यांची जी इच्छा आहे संशोधन करण्याची, ही खूप मोठी आहे. मित्रांनो, जे संशोधनाचं महत्त्व आहे ते या देशासाठी खूप गरजेचं आहे. आज आपल्या खिशामध्ये असणारा फोन असो किंवा कुठलीही मोठी टेक्नॉलॉजी असो, ती सगळी आपल्या भारताच्या बाहेरून येते. याची खरं तर आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि हे असं का होतं? कारण की आज आपल्या देशामध्ये संशोधनाला वाव नाही आहे. त्यामुळे संशोधनाला जर उपयुक्त असा वाव द्यायचा असेल, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांना जर का आपल्याला सोडवायचं असेल, त्या समस्यांसाठी जे काही सोल्युशन आपल्याला टेक्नॉलॉजी थ्रू, जे काही आपले रिसर्च थ्रू आणायचे असतील, तर त्यासाठी संशोधन खूप गरजेचं आहे. आणि त्याकरता जे रिसर्चर जे विद्यार्थी असतील, PhDचे जे विद्यार्थी आहेत, त्यांना योग्य वेळेस जी काही फेलोशिप आहे ती देणं गरजेची आहे. त्यामुळे सारथी असेल, महाज्योती असेल, बार्टी असेल किंवा अमृत संस्था असेल, यांच्या मार्फत जेवढे काही PhDचे विद्यार्थी आहेत सर्वांना सरसकट from the date of registration त्यांना फेलोशिप देण्यात यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.